अ अ.
ढगाचा.
ब ब.
आईस्क्रीमचा.
तू हसायची गोष्ट नाही शंभू. क क.
आईस्क्रीम ना.
ह्याला कोणी शिकवलं?
शिकवलेच नाही त्याला.
मिसनी शिकवलं का? कुठल्या मिसनी शिकवलं?
कविता मिस.
हा, मन. प प.
आईस्क्रीम.
हा, बरं, आईस्क्रीम. पुढं?
चॉक.
चॉकलेट.
चॉकलेट.
हा, ख ख.
आईस्क्रीमचा.
<laughs> जामाय. अरे, तुला कोण शिकवतं असं?
मम्मी.
ए मम्मी येडी. कुठल्या कुठल्या मिस शिकवतात? नाव काय?
शंभूदाजा शिकवतो.
ए, कोण शिकवतं सांग.
शंभूदाजा.
ए शंभू असलं शिकवतो का त्याला?
त्याच्यापाशी मी
नीट म्हण ना का, तुझा अभ्यास किती कच्चा आहे. म्हण, ए फॉर.
आंबा.
ए फॉर आंबा आणि बी फॉर ब्लॅक बांबा. हसू नको तो.
Bottle.
B for bottle. C for?
C for चाटल नाही, पंखा.
चाटल. तू का पापाची चेष्टा करतो का रे? हा, ABCD नीट म्हणून दाखव, चल. ए.
ABCDEFGHIKLMBK.
पुढं? हा, LMBK. पुढं?
DFG.
अरे, ह्याच्यावरनं तुझी क्वालिटी नाही, ह्याच्यावरनं बापाची आणि आईची किती क्वालिटी ही काढतात लोक, कळलं का? किती लक्ष देतात पोराकडं. बरं, एक मस्त पैकी गाणं म्हणून दाखव बरं.
तुझ्या आवडीचं, तुझ्या.
तुझ्या आवडीचं.
Chocolate ice cream.
हा, पुढं पुढं?
शंभूदाजा पप्पा.
गाणं तयार करतोय.
ए, तू कंपोजर बनतो का कंपोजर? होय, डायलॉग म्हणून दाखव बरं एक.
कुठला?
काय झाड आहे म्हण बरं.
काय आईस्क्रीम, काय चॉकलेट, काय पुस्तक, काही मोबाईल, काही दाजा, काय पंखा,
हा. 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 हा, सगळं. हा, सगळं कसं?
काय मुर्गा.
हा, कसं अजून? ती वय पार फाटली, मागच्या वर्षीची वय आहे ही.
मागच्या वर्षीची नाही.
मग?
कालच फाडली पिऊने.
पिऊने फाडली का?
हम्म.
पिऊ अभ्यास करत होती का?
कृष्णा.
काय?
अरे किती ढहला का तू? माणूस आहे का तू? एवढा ढमपणा असतो का?
बुच्ची.
हा, नीट म्हण. 1 2 3 म्हण. 1 2 3 कितीपर्यंत येते तुला?
10 पर्यंत.
हा, 10 पर्यंत का? म्हण.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 10 12 14 15 18 19 21 22 28 29 30 31 32 38 39. Mobile.
आईचा
मोबाईल.
मोबाईल की जय हो. ए, ह्याच्या डोक्यावर परिणाम बिरिणाम होईल शंभू.
ती ती काल कसं करत होतं बघितलं मग आज सकाळी का काय दुपारी.
वाकडा दाखवत होता कृष्णा, डोक्यावर परिणाम बिरिणाम व्हायचा.
जोखा दे.
आ?
जोखा दे बाबू.
त्या नंबरच्या गाड्या मागवायचं नंबर.
तू गेम खेळतो का? आ?
शंभराजी खेळतो.
तू शाळेत शाळेत उद्या जायचं सांगतो तुला हो. गेला ना मला ABCD फुल पाठ करून दाखवायची. मी शाळेत येईन बरं का, सांगतो कृष्णा. लका लोक मला हाणत्याल, मला म्हणत्याल पोराला काय.
कसं येणार तुम्ही? गाठ फुटून टाकीन मग.
कोणाची?
तुमची.
कोण?
किया गाठ फुटून टाकीन.
कोण फोडून टाकेल?
मी.
तो फोडून टाकशील?
हा, तुमचा मोबाईल पण फुटून टाकीन.
आईच्या गावात ह्या डोक्यावर खरंच पर.
गेम गेम युट्यूब बघते ना 24 तास.
अय शंभू.
तुझं करायला लागलं.
अय शंभू, किती पण रोड त्याला मोबाईल द्यायचा नाही, कळलं का? गेम द्यायची नाही. आता आपाचा मी मोबाईल काढून घेणार आहे सगळ्यात पहिल्यांदा. आपाला बारका मोबाईल जिओचा आणून देणार आहे. ह्याला अँड्रॉइड मोबाईल कुणी सुद्धा द्यायचा नाही.
त्याली पण जीव टाकीन.
जिओचा घेईन.
जिओचा मोबाईल घेशील का?
त्याली पण फुटली.
जिओच्या मोबाईलवर काहीच दिसत नाही.
दिसतंय.
काय दिसतं? इंस्टाग्राम म्हणतो बघतो का तो?
ई नाही.
नाही बघत, यूट्यूब बघतो.
ती ती डो वासून टिकते.
काय?
डो वासून टिकत.
काय म्हणते?
काय?
डो वासून टिकत.
काय म्हणते?
डोळं वासून वासून दिसत.
डोळा वाचून दिसतं का?
हा.
मोबाईल असा.
जास्त मोबाईल बघायचा नाही बाबू. हा, परिणाम झाला तुझ्या डोक्यावर. चला, आता तुला डॉक्टरकडे न्यावं लागतंय.
नाही, मी तुमचा पचका उडवला.
तू माझा पचका उडवला म्हणजे तुला येते का सगळं? तू माझी मजा करत होता? शर्ट का असा घालतो?
शंभराची साई एवढा.
अरे काढ ना मग शर्ट.
मी नुसतं काढत दोन दोन आहे का अंगात.
का गार लागते तुला?
हा.
बरं, कुठल्या मिस शिकवतात तुला?
अंजिना मिस.
अंजना.
अंजना मिस.
बरं, अँटीना म्हणला.
<laughs> मी उद्या येणार आहे मिसकडं. बरं, तुझ्या शाळेचं नाव सांग.
प्रियांश.
शाळेचं नाव, तुझं नाव नाही, नाही, शाळेचं नाव काय?
प्रियांश पांडुरंग.
अरे देवा, प्रियेश पांडुरंग नको लाव मला पांडुरंग. शाळेचं नाव सांग.
शंभूराजा पीडित रेडी.
युट्यूब चॅनलचे नाव सांगायला लागलं. It is ready Pandurang Waghmare comedy.
मला तर त्या दिवशी म्हणत होता, शाळेत बंदूक घेऊन जातो, मॅडमला उडवतो.
तू असं म्हणला कृष्णा?
नाही, तुम्हाला पण उडवीन.
ए बाबा.
खरंच बंदूक काढी उडवीन.
ए, हे करा बिरायचं डोक्यावर परिणाम. तू का पागल आहे का रे कृष्णा?
तुमचा पोपट बनवते अजून.
अजून पोपट बनवतोय का?
पोपट पोपट म्हणून खरं खरं करायचं काहीतरी.
अरे मला ह्याचं हे कळ नाही, ह्यो खरं करतोय का खरंच माझा पोपट बनवतोय? कृष्णा, येड्यावानी करू नको कृष्णा. उद्या मी तुझ्या शाळेत येणार हा?
नाही.
येणार मी तुझ्या शाळेत येणार.
मला खोटं बोललो मी.
तू आतापासून खोटं बोलतोय का?
कविता मी शेट.
अच्छा, आता अंजना मिस म्हणला, आता कविता मिस म्हणतोय.
तू नाव कुठून आणतोय?
तू नाव कुठून आणतोय?
माझे डेन ते.
कोण आहे?
माझे डेनत असते.
होय रे.
बर, पहिलं मिस कुठली होती तुला?
अंजना मिस नाही.
मग?
चॉकलेट वाली मिस.
चॉकलेट द्यायची का तुला?
नाही.
मग?
चॉकलेट वाली मिस होती.
तुला का हाताखाडणं काढावं लागला आता तुझं लय.
होय रे कृष्णा, ती सांग पप्पाला, ती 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 तू वय कोणाला द्यायचं तुझ्या वया इथून नेऊन वया.
ऐ. ऐ, तुला सांगतो या, अभ्यासावर ध्यान द्यायचं. मी तुला उद्या आता शाळेत येणार आहे, तुझ्या काय काय करतो, कुठं बसतो, अभ्यास करतो का नाही, सगळ्या गोष्टी चौकशी करणार आहे, कळलं का?
आमच्या मिस कुठं अभ्यास करतात?
अरे अरे, तुझ्या मिस नाही का, तू अभ्यास करतो, मला येड लावशील खरंच ला तू कृष्णा.
आमच्याकडे मिस, आमच्या मिस गुटीला.
काय खिशात गुळी बिळी ठेवली काय म्हणलं?
कृष्णा, तू खरं करतोय का खोटं खोटं करतोय रे हे?
खरं करतय ती.
मी खोटं करते, खोटं.
खोटं करतोय ना? पोपट बनवतोय का माझा?
हा.
हे शर्ट दाजाचा आहे, माझ्याकडे का टाकला?
तेच करतय ती.
पूजा, ही पोरग कामात गेलं या, ह्याला आपण सोडून येऊ गाड्या कुठतरी.
तिकडे शूटिंगला आज गेलतो.
आपली पिऊ बरी या.
ते मला नाही लागलं चल तिकडं.
ए कृष्णा, इथं बस गपचूप, इथं बस.
गेम कुठली खेळायची?
इथं बस.
दिवस.
PUBG.
त्यातलं नंबर पाठ करून ठेवल्यात गेम मधलं त्यानं.
शाने पण आता ठेवलेत.
हा.
शाने पण ठेवलेत गेमचे नाव.
शंभू, त्या पुढं मोबाईल उघडत जाऊ नको. आणि आपाचा मोबाईल पहिले काढून घे. मी घेतो, हा, मी घेतो काढून.
आज जा की.
आणि उद्या तुझ्या शाळेत येणार आहे मी हो चौकशी करायला, सांगतोय आताच.
तुझ्या शाळेत.
जा, पाणी आणजा प्यायला मला.
ऐकत पण नाही ती.
जा, आण आण, ऐकतं बाबू माझं. जा बाबू, ए पाणी प्यायला आण बाबू.
होतं ती.
जा की, जा. बघ, हुशार आहे माझं पिलो. जा, हुशार आहे माझं पिलू. जा, नीट जा, नीट जा. तसलं काय शक्तिमान आहे शक्तिमानच्या पिला.
शक्तिमान.
आईच्या गावात, आता याला काय सायको म्हणावं का याडा म्हणावं का अति हुशार म्हणावं का वयापेक्षा जास्त कळतंय काय काय समज नाही गाड्या मित्रांनो मला.